जागतिक होमिओपॅथी दिनानिमित्त जीवन गौरव पुरस्काराचे वितरण. होमिओपॅथीचे जनक सॅम्युअल हॅनिमन यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण जगभरात जागतिक होमिओपॅथी दिन म्हणून साजरा केला जातो. बुलढाण्यात देखील सॅम्युअल हॅनिमन यांच्या जयंतीनिमित्त व होमिओपॅथी जीवन पुरस्कार आज केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी प्रतापराव जाधव म्हणाले की होमिओपॅथीचा जन्म जर्मनीमध्ये झाला असला तरी सगळ्यात जास्त भारतामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार झाला आहे आणि म्हणून नागरिकांनी पारंपरिक उपचार पद्धतीकडे वळावं, असे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव म्हटले आहेत.
मंत्री मीच आहे. होमिओपॅथी या उपचार पद्धतीचे जनक सॅम्युअल हॅनिमन यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण जगभरामध्ये जागतिक होमिओ दिवस त्या ठिकाणी साजरा केला जातो आणि आज आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये, बुलढाणा शहरामध्ये त्याच दिवसाचं औचित्य साधून आज जागतिक होमिओपॅथी दिवस सर्व आयुष विभागाचे डॉक्टर, विशेष करून होमिओपॅथीचे सर्व जिल्हाभरातून डॉक्टरांनी एकत्र येऊन या ठिकाणी साजरा केला. आणि फक्त साजराच केला नाही तर या होमिओपॅथी क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं, अतिशय नाव कमवलं, होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार केला, अशा तीन व्यक्तींनासुद्धा जीवनगौरव पुरस्कारानं या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे होमिओपॅथीचा जन्म हा जर्मनीमध्ये जरी झालेला असला तरी मला सांगायला अभिमान वाटतो की आज आपल्या भारत देशामध्ये सर्वात जास्त जगातल्या इतर देशांपेक्षा भारतामध्ये होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार हा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. आणि मी त्या खात्याचा मंत्री या नात्यानं सांगतो की दरवर्षी होमिओपॅथीचे अनेक नवीन नवीन कॉलेजचे प्रस्ताव आमच्याकडे येतात आणि ते लोकंसुद्धा त्या ठिकाणी नवीन नवीन कॉलेज काढतायत, विद्यार्थी संख्यासुद्धा त्या ठिकाणी वाढवत आहेत. आणि म्हणून निश्चितच होमिओपॅथी आम्ही ट्रेडिशनल उपचार पद्धती, आमची जी घरगुती उपचार पद्धती ज्याला म्हणतो की पारंपरिक अनेक वर्षापासून आपण जे करत होतो, पुन्हा लोकांनी त्याच्याकडे यावं आणि त्या माध्यमातूनच आपले आजार दुरुस्त करावे आणि आपला सगळा देश स्वस्थ राहण्यासाठी सहकार्य करावं. धन्यवाद. आणि तिथे सुद्धा अनेक मी तर पाहिलं की होमिओपॅथी आयुर्वेदिक डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट घ्यायला 15-15, 20-20 दिवसाचं वेटिंग असतं.
लवकर अपॉइंटमेंट मिळत नाही. आणि म्हणून इतकं चांगलं काम, इतक्या चांगल्या लोकांचा जर आपल्यावर विश्वास आहे, तर मला वाटते सर्वांनी त्या पद्धतीनं जर आपण समाजामध्ये काम करून त्या ठिकाणी या होमिओपॅथी आणि आपल्या सर्व आयुष विभागाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपणही लोकांनी पुढाकार घ्यावा.
आपल्याला प्रयत्न करून त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे की आयुषमधल्या आमच्या औषधी, आमची उपचार पद्धती ही सुद्धा अतिशय प्रभावी आहे आणि सर्व प्रकारच्या आजाराचं निदान आणि त्याच्यावर उपचार आम्ही त्या ठिकाणी करू शकतो. हा विश्वास आपल्याला लोकांच्यापर्यंत निर्माण करावा लागेल. आणि म्हणून आपण पाहतोय की आपले जे आयुषचे पॅकेज, जे शासकीय किंवा मोठे हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये आपण आता सध्या इन्शुरन्समध्ये आलेले आहे, CGHSमध्ये आलेले आहे, पण आयुष्यमान भारतचे जो कार्ड आहे त्याच्यामध्ये आपलं आयुषचा पॅकेज नाही आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आमचे अतिशय जोरात आपल्या मंत्रालयाकडून आमचे त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. लवकरात लवकर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही समावेश करू की ज्याच्यामध्ये आपलेही काही हॉस्पिटल असतील ते इन पॅनल होतील आणि शासकीय योजनांचा लाभ आपल्यासुद्धा आयुष बघत असाल की आयुष्यमान आरोग्य मंदिर आहे, त्यातले काही स्पेशल आपण आयुषसाठी सुद्धा चालवतो. आपल्या जिल्ह्यातही आहे. प्रत्येक विभागामध्ये PHC असेल, CHC असेल, जिल्हा रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, या प्रत्येक ठिकाणी आपण आयुषचा एक विभाग त्या ठिकाणी दिलेला आहे. जिथे नसेल तिथे आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. परवालाच आमची मिटिंग झाली, त्यामध्ये आता जेवढे 22 एम्स आहेत नवीन, या सर्वच्या सर्व एम्समध्ये आयुष विभाग आपण त्या ठिकाणी त्यांना
मला जरी आमच्या साहेब सोबत मी बोललो की मला तुम्हाला एक मागायचं आहे, ते खरे तुम्ही लोकांनी दिलं की.